दुसऱ्या टप्प्यात पुसद तालुक्यातील तीन लाख आठ हजार सहाशे ब्याण्णव मतदार बजावणार मतदानाचा हक्क. पुसदची निवडणूक यंत्रणा सज्ज. लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवात सहभागी होण्याचे आवाहन केंद्रीय निवडणूक आयोगाने मतदारांना केले आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणुकीतील दुसऱ्या टप्प्याचे मतदान आज शुक्रवारी होत असून त्यासाठी संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे. पुसद तालुक्यातील तब्बल तीन लाख आठ हजार सहाशे ब्याण्णव मतदार या टप्प्यात मतदानाचा हक्क बजावणार आहेत. निवडणुकीसाठी आयोगाकडून पुसद तालुक्यातील तब्बल दोन हजार सहाशे सत्तेचाळीस अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली असून त्यामध्ये दोन पी आर ओ, दोन एफ पी ओ तर ओ पी ओ दोनशे सत्तर असे आहेत. पुसद तालुक्यात तीनशे सदतीस मतदान केंद्र आहेत. तालुक्यात पंच्याऐंशी वर्षावरील ती एकशे सदतीस, दिव्यांग तेहतीस, ईडीसी नऊशे तीस, पी बी पाचशे दहा तर इतर जिल्ह्यातून आरक्षित मतदान एकशे नव्याण्णव असे एकूण दोन हजार एक्केचाळीस मतदानापैकी एक हजार आठशे नऊ टपाली मतदान झाले आहे. मतदारामध्ये एक लाख साठ हजार चारशे अठ्ठ्याहत्तर पुरुष तर एक लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे नऊ महिला आणि पाच तृतीयपंथी मतदारांचा समावेश आहे. पुसद आगाराच्या सदतीस बसेस, पंधरा जूप व तीन मिनी बस मतदान केंद्रावर अधिकारी, कर्मचारी व साहित्य पोहोचवण्यासाठी रवाना देखील झाले आहेत. वेबकास्टिंग करण्यात येणाऱ्या मतदान केंद्राची संख्या एकशे एकोणसत्तर आहे. हेल्पलाईन व टोल फ्री क्रमांक एकशे अकरा स्थापन झाली आहे. मतदान प्रक्रिया व्यवस्थितपणे पार पडावी यासाठी आयोगाकडून पोलीस तैनात करण्यात आले आहेत. तसेच स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणांवरही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. ठिकठिकाणी पुसदच्या सीमेवर चेकपोस्ट उभारण्यात आली असून तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.